नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे धाराशिव येथील या चौकाची स्थापना कशी झाली आणि आज या चौकाला अण्णाभाऊ साठे पुतळा मिळणार आहे आणि या चौकासाठी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी 1 एकर जागा मिळणार आहे, अशा पद्धतीची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. पण अजून अधिकृत पत्र आपल्या हातात पडलेलं नाही. पण या स्मारकाच्या बाबतीमध्ये 24/12/2025 रोजी मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय झाला आहे की अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी शासकीय दूध डेअरीची 1 एकर जागा आणि 2 कोटी रुपये निधी मंजूर झाला, अशा बातम्या प्रसारित झालेल्या आहेत. प्रदेशाध्यक्ष भाजपाचे बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे यांनीही एक व्हिडिओ क्लिप व्हायरल केलेली आहे. राणा जगजितसिंह पाटील यांनीसुद्धा हा निर्णय मंत्रिमंडळामध्ये मंजूर करून घेतला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे, अशा पद्धतीच्याही व्हिडिओ क्लिप बातम्या प्रसारित झालेल्या आहेत. तर आपण या चौकाची निर्मिती कशी झाली, इथपासून ते आज स्मारक उभा राहतं इथपर्यंत आपण हा ब्लॉक बनवणार आहेत. तर महत्त्वाचा मुद्दा, या चौकाची मागणी 1985ला तत्कालीन समाजाचे कार्यकर्ते, अखिल भारतीय मातंग संघाचे ते जिल्हाध्यक्ष होते गुणवंत कांबळे, त्यांच्यासोबत त्यांचेच बंधू होते विनायकजी कांबळे आणि माझे बंधू मारुती लोंढे, या तिघासह त्यांच्या सगळ्या सहकार्यानं 1985ला या चौकाची साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकाची नियोजित जागा अशा पद्धतीचा छोटासा फलक लावला होता. या चौकामध्ये बेश्रमचे झाडे होते आणि याच ठिकाणी फार मोठा खड्डा होता. तिकडून येणाऱ्या गाड्या त्या खड्ड्यात पडायच्या आणि हा मोकळा पेस होता. याच कळपामध्ये मी 18-19 वर्षाचा प्रभाकर लोंढे या तिघा चौघासोबत सतत मी फिरायचो आणि फिरत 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 यांची चळवळ बघितली. या चळवळीमध्ये मी तयार झालो आणि काही दुर्दैवाने गुणवंत कांबळे, विनायक कांबळे आपल्याला सोडून गेले आणि पुढं ही चळवळ जवळजवळ लोप पावत आली. ही चळवळ पुढं 2002पर्यंत मी चालवली. मी प्रभाकर लोंढे आणि माझ्या सोबतीला मग गंगूबाई देडे, पुतळाबाई चव्हाण, अविदाबाई चव्हाण आणि अशा बऱ्याचशा महिला आणि कार्यकर्तेसुद्धा, मग ते भगवान शहापालक असतील, चंद्रकांत पेटे असतील आणि त्यांच्याबरोबर सगळेच जवळजवळ रसूल शेख नावाचा सुद्धा कार्यकर्ता आमच्यासोबत सतत फिरायचा. आणि मग हे चळवळ पुढं रेटत रेटत न्यू भारतीय टायगर सेनेच्या वतीने डॉक्टर पद्मसिंह पाटील तत्कालीन ऊर्जामंत्री, पाटबंधारा मंत्री होते. त्यांना आम्ही अडवायचं आणि हक्काने सांगायचं, साहेब आम्ही तुमच्यासोबत काम करतो, आम्हाला काही नको, आम्हाला अण्णाभाऊ साठे पुतळा द्या. आणि मग मी त्यांना कुठेही अडवायचो. माझ्यासोबत असायचे सुनील काळे, हे कार्यकर्ते होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि आम्हीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्येच होतो. डॉक्टर पद्मसिंह पाटलांचे खरे कार्यकर्ते आम्ही. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांना सारखं अडवत असल्यामुळे पाटबंधारे मंत्री, ऊर्जा मंत्री असताना डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी त्या काळी त्यांच्या आमदार फंडातून निधी दिला आणि तो निधी आम्हाला 2002ला हातात पडला. सुनील काळे, मी स्वतः प्रभाकर लोंढे आणि हे काम करायला लावणारे जीवनराव गोरे आणि त्या काळचे इंजिनियर दैठणकर साहेब यांनी या चौकाची कुदळ मारून उद्घाटन केलं आणि हा चौक 2002ला बांधून मिळाला तो डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या आमदार निधीतून. हे खरं आहे आणि ते खरं आहे, ते खरं आहे आणि त्याची पाठपुरावा प्रभाकर लोंढे म्हणजे मी. आता मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा संपादक, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक आत्ता झालो. त्या काळी साधा कार्यकर्ता होतो, मी फोटोग्राफर होतो आणि मी डॉक्टर साहेबांचे सारखे फोटो काढायचे आणि ते डॉक्टर साहेबाला मी एक भावलेला कार्यकर्ता, हक्कानं बोलायचं, साहेबांना अधिकारानं बोलवायचं आणि साहेबांच्या माध्यमातून, डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या माध्यमातून हा चौक उभा राहिला. आणि डॉक्टर पद्मसिंह पाटलांचा सच्चा कार्यकर्ता, जीवाला जीव देणारा कार्यकर्ता पवनराजे निंबाळकर होते. हे चौक बांधत असताना त्या काळच्या आमच्या वार्डातल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हल्ला केला होता. हे चौक तू इथं बांधू शकत नाहीस, आम्ही इथं अण्णाभाऊ साठे चौकाचा चौक होऊ देणार नाही, म्हणून काही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हल्ला केला होता. त्या काळी मी शिवसैनिकावर कारवाई केली होती. काही कार्यकर्त्यांनी मध्यस्थी करून ती कारवाई माघार घेण्यात आली आणि हा अण्णाभाऊ साठे चौक 2002ला आमच्या सगळ्यांच्या समाजाच्या ताकदीचं मला आशीर्वाद होता आणि त्या ताकदीमुळं हा चौक आपल्याला मिळाला 2002ला. 2004च्या दरम्यानमध्ये राणा जगजितसिंह पाटील राज्यमंत्री म्हणून नावारूपाला आले. त्यांच्यासोबतही नवीन कार्यकर्ते म्हणून आम्ही दादांच्या सोबत राहिलो. खरं म्हणलं तर दादा आम्हाला ज्युनियर आहेत, आम्ही डॉक्टर साहेबांचे कार्यकर्ते, आम्ही सिनियर आहेत. आम्ही दादांचा पिछा केला. आमचं एकच म्हणणं असायचं, दादा डॉक्टर साहेबांनी चौक दिलाय तुमच्या हातून, आता या चौकामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभा राहावा एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे, असं सारखीच मागणी केली. न्यू भारतीय टायगर सेनेच्या वतीनं, पूर्वी टायगर सेनेच्या वतीनं सारखीच मागणी करत करत आता या चौकाच्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे स्मारक उभा होणार आहे आणि या स्मारकाला 1 एकर जागा मिळालेली आहे. ती मिळालेली जागा निर्णयामध्ये आहे. अजून आपल्याकडं अधिकृत पत्र ही जागा देण्यात आली आणि पुढील कारवाई करण्यास काही हरकत नाही अशा पद्धतीचं पत्र अद्याप मिळालं नाही. पण ती जागा कोणती आहे ती आपण तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण कोणती जागा आहे बघू. हे अण्णाभाऊ साठे चौक. या ठिकाणी खरं म्हणलं तर हे जे आज झेंडा आहे तो झेंडा पूर्वी पवनराजे निंबाळकर यांच्या हातानं हा ध्वज फडकवलेला आहे आणि तसे माझ्याकडं फोटोसुद्धा उपलब्ध आहेत. म्हणजे त्यावेळेस पवनराजे निंबाळकर हे डॉक्टर पद्मसिंह पाटलांचे एक खंदे समर्थक होते. त्यांनी हा ध्वज, हे कट्ठा बांधण्याचं काम, ध्वज उभा करण्याचं काम त्यावेळेस केलं. ते ही नवीन आता कट्ठा बांधला गेला आहे. हे डॉक्टर पद्मसिंह पाटलांचे चिरंजीव राणा जगजितसिंह पाटील यांच्याच फंडातून हे चौक उभा राहिलं आहे. आपण जागा दाखवणार आहे.
दूध डेअरी, या डेअरीची जागा आपल्याला मिळालेली आहे. म्हणजे त्यांनी मोजमाप वगैरे करून गेलेले आहेत. आता ती विनामूल्य 2 कोटी 8 लाख रुपयांचं शुल्क माफ करून मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय झाला आहे. अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित झालेल्या आहेत. हे ती जागा आहे, हे पूर्ण जागा. हे जागा आहे पूर्ण. हे जागा आहे, हे पूर्ण मैदान, ही 1 एकर जागेचं मैदान दिसतंय. हे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी ही जागा नियोजित केलेली आहे. याच ठिकाणी तुळजापूरचे आमदार आणि भाजपाचे नेते राणा जगजितसिंह पाटील यांनी याच चौकामध्ये इथं नारळ फोडलं होतं. हे शासकीय दूध डेअरी आहे. हे शासकीय दूध डेअरी आता अण्णाभाऊ साठे चौकासाठी ही जागा स्मारक बांधण्यासाठी नियोजित केलेले आहे. तसा निर्णय मंत्रिमंडळामध्ये 24 डिसेंबर 2025 रोजी घेण्यात आला आहे आणि त्याचं अधिकृत पत्र येईल अशा पद्धतीची माहिती मिळते. अजून ते पत्र मिळालेलं नाही. हे पूर्ण हे शासकीय दूध डेअरी आहे, शासकीय दूध डेअरी आहे. आणि इकडून घे, इकडून घे, इकडून घे यार, इकडून घे. हे शासकीय दूध डेअरी आहे. ही डेअरीसुद्धा त्या स्मारकाच्या जाग्यामध्येच आहे.
आणि याच ठिकाणी अण्णाभाऊ साठे वाटेगावमध्ये जन्मले आणि वाटेगाव ते रशियापर्यंतचा प्रवास, त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी लिहिलेली पुस्तकं आणि त्यांनी आतापर्यंत केलेलं कार्य अण्णाभाऊ साठेंच्या या स्मारकामध्ये विविध ठिकाणी येणार आहे, अशा पद्धतीची माहिती कळते. त्यांचा रशियाचा प्रवास असो, वाटेगाव ते मुंबईचा प्रवास असो, त्यांनी ज्या ठिकाणी चिरागनगरला लिखाण केलं आहे त्या कादंबऱ्याचा, त्या छक्कडच्या विविध पुस्तकं लिहित असताना त्यांना जो झालेला त्रास आहे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी येणार आहेत. आता राहिला प्रश्न की ही चौक आणि हे स्मारक उभा करण्यासाठी कोणी प्रयत्न केला, कसा प्रयत्न केला, हे दोन्ही आमदारांनी बघा, कैलासदादा पाटलांनी सुद्धा मंत्रिमंडळामध्ये प्रश्न मांडलेला दिसतोय. राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी पहिल्यापासून प्रयत्न केलेला आहे, हे खरं आहे, कारण त्यांच्या वडिलांना चौक दिला आणि त्यांनी स्वतःसुद्धा या चौकासाठी प्रयत्न केला. मी स्वतः त्यांना म्हणालेलो आहे की आपले पिताश्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी चौक दिला आहे, आता तुम्ही स्मारक द्या आणि अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभा करा. अशा पद्धतीची न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं मी सतत मागणी केले आणि मातंग समाजाचा एक नेता म्हणून मागणी केली. त्या मागणीला आता यश आले. आता त्या काळी हे आता मागणारे कोणीही नव्हते. त्या काळी प्रभाकर लोंढे होते, मारुती लोंढे होते, गुणवंत कांबळे होते, विनायक कांबळे होते, हे सगळे गंगूबाई देडे होत्या, पुतळाबाई चव्हाण होत्या, अविदाबाई चव्हाण होत्या, हे सगळे कार्यकर्ते मुंबईपर्यंत पिछा करत होते. विविध मोर्चे काढले मारुती लोंढे, प्रभाकर लोंढे, गुणवंत कांबळेंच्या माध्यमातून नगरपालिकेला घेरावे घातले, कलेक्टर ऑफिसला वेठीस धरले, तहसीलदारला परेशान केले आणि त्याच्यातून ही स्मारकाचं यश, ती स्वप्न साकार होण्याचा दिवस आता जवळ आलेला आहे. राणा जगजितसिंह पाटील साहेबांचं हे श्रेय आहे असं समाज म्हणतोय आणि मी सुद्धा म्हणतोय, कारण माझ्या साक्षीनं मीच मागणी केलेली आहेत. ते काम आता पूर्णत्वाकडे आलेलं आहे. श्रेय कुणाचं कुणाला जावं, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण काम करणारा नेता ज्यानं काम केले त्यानं केले, जे खरं आहे ते खरं आहे. अशा पद्धतीनं आजचं हे काम महाराष्ट्रामध्ये धाराशिव शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मारक उभा राहते. श्रेय राणा जगजितसिंह पाटील असतील, श्रेय कैलास पाटील असतील, अवघर विविध नेते ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला आहे त्या सगळ्याला जावो, पण अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक धाराशिवमध्ये उभा राहावो हीच अपेक्षा. आणि हे काम करणाऱ्या सर्वच लोकप्रतिनिधीला मनपूर्वक शुभेच्छा. राणादादा, तुम्ही काम केले, तात्काळ पुतळा उभा राहावा, स्मारक उभा राहावं आणि तो निर्णय लवकरात लवकर बाहेर पडावा आणि कामाला सुरुवात व्हावी एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. आणि तुम्ही सर्वांनी काम केलं आहे याच्याबद्दल तुम्हाला मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तुम्ही काम करत राहा, समाज तुम्हाला दाद देईल. फक्त मातंग समाजच नाही तर पूर्ण जिल्हा तुमच्या पाठीमागे उभा राहील. फक्त जसं बोलल तसंच तुम्ही काम करत राहावं एवढीच आपल्याकडून अपेक्षा. आणि हे तुम्हालाच नाही, मग कैलास पाटील असतील, खासदार ओमराजे निंबाळकर असतील आणि तुम्हीसुद्धा, हे तुम्ही सगळेच लोकप्रतिनिधी आहात. फक्त बोल बोल नाऱ्या आणि धोतर गेलं वाऱ्या असं करू नका. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकाला दिलेले शब्द पूर्ण करा आणि काम करत राहा एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. तुम्हाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक उभा करत आहात त्याच्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा क्रांतिकारी शुभेच्छा. जय लहुजी, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.